महाराष्ट्रामधील सफाई कामगारांच्या न्यायहक्कांसाठी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना आक्रमक झाली आहे. नुकत्याच झालेल्या संघटनेच्या मेळाव्यात देशभरात 1 लाख सफाई कामगारांची भरती करावी, खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे यासह एकूण 9 प्रमुख मागण्यांचा ठराव मांडण्यात आला. मेळाव्यातील प्रमुख मागण्या आणि निर्णय. या मेळाव्यात अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणी आणि महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संघटनेने ठोस भूमिका घेतली आहे. 1 लाख पदांची भरती. देशभरातील रिक्त असलेल्या सफाई कामगारांच्या जागांना मान्यता देऊन तातडीने 1 लाख पदे भरण्याची मागणी करण्यात आली. खाजगीकरण रद्द करा. सफाई कामगारांच्या कामाचे खाजगीकरण करण्याच्या धोरणाला तीव्र विरोध दर्शवण्यात आला आणि हे धोरण रद्द करण्याची मागणी करण्यात आली. आंदोलनाचा इशारा. ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनादरम्यान खाजगीकरणाच्या विरोधात दिल्लीतील जंतर मंतरवर आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. नवीन आकृतीबंध. सफाई कर्मचाऱ्यांचा नव्याने आकृतीबंध फेरप्रस्ताव पाठवून तो मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. रद्द केलेली पदे पुन्हा निर्माण करा. यापूर्वी रद्द केलेली पदे पुन्हा निर्माण करून ती भरण्याची मागणीही करण्यात आली. जनसुरक्षा कायद्याला विरोध. जनसुरक्षा कायद्याला विरोध असतानाही शासनाने हा कायदा आणल्याबद्दल मेळाव्यात तीव्र निषेध करण्यात आला आणि या कायद्याविरोधात लढा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. या मेळाव्याला राज्यभरातील सफाई कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आणि न्यायहक्कांसाठी संघटनेने अधिक तीव्र भूमिका घेतल्याचे या मेळाव्यात.